सोलापूर शहरातील एम्प्लॉयमेंट चौक परिसरात असलेल्या सद्गुरू गुरुनाथ बाबा दंडवते महाराज मठ येथे दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आठ दिवस अखंड हरिनाम तसंच दत्तजागर पारायण यासह विविध कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. दत्त मंदिराच्या गर्भगाभाऱ्यास फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. दत्त मंदिरामध्ये नित्योपासना यासह विविध कार्यक्रम होणार आहेत. तरी पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांनी दत्तदर्शनाचा आणि इतर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
प्रहृष्यत्यनुरज्यते च रक्षांसि नीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः. कस्माच्च तेन न मेरन्महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्याधिकर्त्रे. अनन्तदेवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्तत्परं यत् त्वमादिदेवः पुरुषः पुराणः त्वमस्य विश्वस्य परं निधानं त्वमव्ययं च परं च धाम त्वया ततं विश्वमनन्तरूप वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशाङ्क प्रजा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.